तीनशे साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. जयराम स्वामी महाराज जिवंत असताना साक्षात पांडुरंग परमात्म्याने जयराम स्वामींना चंद्र आणि सूर्य हे दोन निशाणं वरदान म्हणून दिली. आजही आमच्या पंढरपूरच्या पालखी सोहळ्या सगळ्या महाराष्ट्रात वारकरी पताका वेगळ्या जरी असल्या तरी आमच्या दोन झेंड्याला विशेष महत्त्व आहे. आणि वडगावकरांची खरी ओळख म्हणजे ह्या निशाणं होती. पण कालांतरानं आमच्या पालखी सोहळा हा मोठा चालू झाला आणि या वासुर्णे, मायणी, इटवाडी, शेनवडी, दिघंची, मौज अनेक गादीगावातून परत पुन्हा वाखरी आणि पंढरपूरचा मठ असा पायी प्रवास अगदी भक्ती वातावरणामध्ये, आनंद वातावरणामध्ये सध्या तरी चालू आहे. आणि या रिंगण सोहळ्यामध्ये जर बघितलं तर गेले दहा अकरा वर्ष झाली एक चांगल्या स्वरूपाचा रिंगण आता चालू होत आहे.
रिंगणाचं वर्ष.
हा आणि या रिंगणाला या परिसरातील भरपूर लोक सध्या येत आहेत. जयराम स्वामी महाराज यांच्या पादुका, रेवस सिद्ध यांच्या पादुका, दोन संतांच्या पादुका या ठिकाणी येऊन दोन्हींच्या एकत्र पालखी सोहळ्याच्या वतीनं रिंगण सोहळा पार पडतो. आणि रिंगण सोहळ्यासाठी विशेष करून आमच्या परिसरातील एक घोडेवाले आहेत, त्यांचा घोडा अत्यंत चांगल्या पद्धतीनं धावतो आणि एक आनंदाचा क्षण प्रत्येकाला वाखरीवर जाणं शक्य होत नाही. जयराम स्वामी पालखीच्या वतीनं भाविकांना भाविकांना हा आनंद सोहळा होत आहे.